हॅलो फ्रेंड, तर आज आणू सोनूला पण जायचं आहे, कारण की मला काही खातं खोलायचं होतं बँकेमध्ये, तर त्यासाठी आणू आणि सोनू दोन्ही पण आज जाणार आहे आणि राजूभाऊ ते येणार आहे त्यांना न्यायला. तर त्यांचं पण आवरायचं काम चालू आहे, आवरते ते पण. तर आणू सोनून त्या पण गेल्या आहे आणि मिस्टर नेमकेच गावात गेले होते, तर त्यांची व्हिडिओ नाही घेतली मी. आणि इकडं पिल्लू मस्त खेळतीये. हा, झोप झाली, झोपातून उठली, भारी खेळती ना पिल्लू. कोण जाळीमध्ये पॅक आहे? कोणतं पिल्लू जाळीत पॅक आहे? हे पिल्लू जाळीत पॅक आहे. हातातलं काढायचा प्रयत्न करते काय पिल्लू? निघतंय का? निघतंय? निघता? ओढ बरं. कशी ओढू राहिली, कशी ओढू राहिली ही पिल्लू. हा, कसं ओढतंय. हा, हे कोण लपलंय रे जाळीमध्ये? कोणतं पिल्लू लपलंय? कोणचं पिल्लू लपलंय? दिसलं, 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 दिसलं. अरे दिसलं ले भो. कुले कुले? इकडे आहे काय? इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे. अरे बाबू, <laughs> अरे बाबू, बरे पॅकच बरे बाई पिल्लू. तुला माशानी चावायचे, लावून घेते मी, लावून घेते हा बाबा.
पाणी पाणीच केलं त्यांनी. काल पण आलता रात्री आणि आता पण जोरातच आलाय. चला आता गायांचं आवरायचं राहिलं, चारा राहिला. हा पाणी.
हॅलो फ्रेंड, तर आता 8 वाजले आणि मिस्टरांच्या गाय पिळून पण झाल्या. तर आता पिल्लूसोबत खेळते ती पण. <laughs> पिल्लू काय करते? पप्पासोबत गप्पा मारते काय? हा ए पिल्लू, कुठे पप्पा? कुठे कुठे कुठे? हा हा, <laughs> जशी राग भरली ती, ओठ काढून राहिली अशी. झोपी आली ना ती, झोपी आली म्हणून. तर पिल्लूला सांभाळते आहे ते. आणि इकडे माझा स्वयंपाक पण चालू आहे. म्हणजे स्वयंपाकाला भेंडी बनवली मस्त अशी भेंडी बनवली आणि गरमागरम चपात्या पण चालू आहे. काय म्हणत्या? शांत शांत झाली ना. झोपी आली, झोपी पण आली ती. <laughs> झोपी आली.
अनु सोनू तिकडे गेले ना गळीमला. नाही तर त्यांची भांडणं होत्या दोघींची.
पिलू ऐ ऐ ऐ पिलू, रुसली काय?
<laughs> बाळाला घ्यायला म्हणजे अशी भांडणं करते ते. ते सोनू म्हणते मला घ्यायचं, अनु म्हणते मला घ्यायचं.
रुसली.
रुसली नाही, झोपी आली. झोपी आलं पिल्लू.
कसं पाहतो पाहिलं लगेच तिकडे काय ना
हा, कशी पाहती तू पिल्लू, झोपी आली तू.
त्याच्याकडेच पाहतो. तर चला, तिला दूध प्यायचं वाटतं, भूक लागली.
रडत होती ती, मी चपात्या बनवते तोपर्यंत. मग आता त्यांचा फोन चालू आहे.
पाय नजर कोणा घे बघ.
मग नजर कुठे पिल्लूची? तिला भकारी दिदी पण आता आहे ना झोपी आली ना, गंमत गंमत झोपी आली त्याच्यामुळं.
आली ना गमत, आली ना.
झोपी आली आहे गंमत. आ.
कशी बघा ती बघा. बारीक अजून.
आता मी इकडे चालले ना परत, बघ बघा बरं का पा.
तर चला, लक्ष कुठं तिचं.
काय मला स्वयंपाक करू दे ना बाबा, मला स्वयंपाक करू दे.
भूक लागली.
हा पप्पा कुठे पप्पा?
हा. हा.
अय्यो अय्यो, कुठे बाई पप्पा? आग बाई आग बाई.
कर बरं.
हा आयो, कशी गप्पा मारतीये पा, कशी गप्पा मारताय पिल्लू.
कर बरं, कर बरं.
<laughs> आई पप्पा संग गप्पा चालू आहे काय?
माशी आली बरं खाली. बाय पाच
अय्यो पप्पा की परी, पापा की परी आहे काय तू?
पाच पाच
ए पप्पा की परी. हा हा, कशी गप्पा मारू राहिली तुमसोबत ना.
कर बरं.
अरे बाबू अरे बाबू, झोप आली होती पिल्लू. कुठे गेली झोप?
झोप कुठे गेली तुझी?
झोप कुठे गेली? गाव गेली काय अनु सोनू आणि?
पाय लगेच पकडली बाई.
हा अनु सोनू आणि गाव गेली झोप. हा काय ग पिल्लू, कुठे गेली तुझी झोप? कुठे पप्पा? पप्पा कुठे पाय बरं, कुठे कुठे कुठे? बोला बरं ती सोबत.
बाई
ए पिल्लू कुठे पप्पा?
लो.
ते आता मी इकडे आहे ना, ती मोबाईलकडे बघू राहिली. आहो मी असं मोबाईल धरलाय ना, ती बरोबर मोबाईलकडे बघती कधी कधी.
चला,
मग अशी किती छान बोलत होत तुमच्यासोबत. चला बाय बाय, छाय पकडायचं आम्हाला.
आता झोपून घ्यायची आपल्याला.
हा झोपून घ्या, एवढं लांब काय नजर लावून. मी चालली, मी चालले. घे पाहून आता तिच्याकडे.
चला
<laughs> तिला वाटलं कुठे गेली, कुठे गेली मम्मा, कुठे गेली, कुठे गेली? पा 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 पा.
चला, काय करती?
हा
काय हे हे घे हे बोलता नाही आला अजून. हे हे कर बरं, बोलताय ना?
काय म्हणती तिला, काय म्हणती तू, का म्हणती?
काय म्हणती? काय नाही आता नाही नाही काय?
ओ ओ ओ हा हा वकरी वकरी द्यायचं काम चालू आहे.
हा काय हे घे बरं परत.
हो हा, पाहिलं ना मामा बकरी देती ना ती.
हा, बरोबर.
कशी बकरी देती मामा ती.
हा, लय दिले आता तुम्ही शांत झोपून घ्या आता.
झोप गेली, मग अशी झोप आली होती तिला.